नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, सरकारी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं चौदा जून दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. तब्बल नऊशे पंच्याण्णव पदांची ही बंपर भरती केली जाणार आहे, ज्यासाठी तुम्ही दहावी, बारावी, I T I किंवा डिप्लोमा असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये S C, S T, physically disable किंवा एक्स सर्व्हिसमन कॅन्डिडेटला कोणत्याही प्रकारची परीक्षा शुल्क नसणार आहे. भारत सरकारमार्फत ही पदभरती जी आहे ती केली जाणार आहे. पर्मनंट पद्धतीने हे पदं भरली जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. सो चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या उपक्रम असलेल्या एन एम डी सी या नवरत्न पब्लिक सेक्टरमार्फत बंपर अशा भरती केली जाणार आहे. मित्रांनो, तब्बल नऊशे पन्नासपेक्षा जास्त पदांची ही भरती असणार आहे. सरकारी पर्मनंट भरती दोन हजार पंचवीसमध्ये या विविध पदांसाठी या ठिकाणी केली जाणार आहे. यामध्ये field attendant, maintenance assistant, blaster, electrician, electronic technician, mechanic, ऑपरेटरसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या फील्डमार्फत ही पदं जी भरली जाणार आहे, यामध्ये किरांडूल फील्ड, बॅचेली फील्ड, डोमी अलाई फील्ड मार्फत ही पदभरती केली जाणार आहे. ह्या फील्ड म्हणजे हे लोकेशन असणार आहे जॉबचं तुमचं. हे जे लोकेशन आहे हे कर्नाटका आणि छत्तीसगड राज्यात आहे. महाराष्ट्राबाहेर जरी ह्या वॅकन्सी असल्या तरी सरकारी अशी ही भरती असणार आहे. पर्मनंट पद्धतीने हे पदं जे आहे ती भरली जाणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नऊशे पन्नासपेक्षाही जास्त पदांची ही बंपर भरती असणार आहे. त्यामुळे तुम्हाला अप्लाय करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, अप्लाय केलायचं आहे लवकरात लवकर. चौदा जून दोन हजार पंचवीस ही ॲप्लिकेशन करण्याची तुमची शेवटची डेट असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, फील्ड अटेंडंट या पदासाठी दहावी किंवा I T I असणं आवश्यक असणार आहे. मेंटेनन्स असिस्टंट इलेक्ट्रिकल या पदासाठी तुमचं इलेक्ट्रिकल ट्रेडमधनं I T I मागितलेलं आहे. मेंटेनन्स असिस्टंट मेकॅनिकल या पदासाठी दिलेल्या फील्डमधनं तुमचं I T I असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर ब्लास्टर ग्रेड दोन या पदासाठी दहावी किंवा दिलेल्या फील्डमधनं I T I मागितलेलं आहे. इलेक्ट्रिशियन ग्रेड तीन या पदासाठी देखील इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग विषयातनं तुमचा डिप्लोमा असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स टेक्निशियन ग्रेड तीन या पदासाठी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग या विषयातनं तीन वर्षाचा डिप्लोमा तुमचा मागितलेला आहे. त्यानंतर मेकॅनिकल ग्रेड तीन या पदासाठी मेकॅनिकल इंजिनिअरिंग विषयातनं तीन वर्षाचा डिप्लोमा आणि त्याचबरोबर valid heavy vehicle driving licence देखील तुमच्याकडे मागितलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता, ऑपरेटर ग्रेड तीन हे पद असेल किंवा एम सी ओ ग्रेड तीन हे पद असेल, या पदांसाठी देखील मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा तीन वर्षाचा डिप्लोमा आणि हेवी व्हेकल ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, यामध्ये शेवटचं जे क्यू सी ए ग्रेड तीन पद आहे, या पदासाठी देखील केमिस्ट्री किंवा जिओलॉजी विषयातनं तुमचं बी एस सी असणं आवश्यक असणार आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, वेगवेगळ्या फील्डसाठी म्हणजे वेगवेगळ्या लोकेशनसाठी या वॅकन्सी ज्या आहेत त्या भरल्या जाणार आहे. तब्बल नऊशे पन्नासपेक्षा जास्त पदांच्या या वॅकन्सी असणार आहे. या वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही लोकेशन वाईज या ठिकाणी बघू शकणार आहात आणि तुमच्या पद्धतीने त्या ठिकाणी ॲप्लिकेशन देखील करू शकणार आहात. मित्रांनो, आता प्रत्येक पदासाठी किती पगार दिला जाणार आहे हे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये फील्ड अटेंडंट, मेंटेनन्स असिस्टंट किंवा मेंटेनन्स असिस्टंट मेकॅनिकल हे पदं वगळता बाकी पदांसाठी एकोणावीस हजार सुरुवातीला पगार दिला जाणार आहे. यामध्ये नंतर पाचशे रुपये वाढून तुम्हाला एकोणावीस पाचशे इतका पगार दिला जाणार आहे. म्हणजे सुरुवातीचे हे जे दीड वर्ष आहे, हा दीड वर्ष तुम्हाला असा पगार असणार आहे. मात्र या दीड वर्षानंतर सर्व पदांसाठी तुम्हाला पर्मनंट या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्यानंतर रेग्युलर वेतन जे आहे ते तुम्हाला दिलं जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अठरा हजार शंभर ते पस्तीस हजार चाळीस या स्केलनुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे. जर तुमचं वय चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओबीसीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल असेल, एक्स सर्व्हिसमन असेल किंवा डिपार्टमेंटल कॅन्डिडेट असेल अशा उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये पात्र आणि इच्छुक अशा उमेदवारांनी W W W dot N M D C dot co dot in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने चौदा जून दोन हजार पंचवीसपर्यंत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये एकशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तसेच S C S T, physically disable, ex serviceman किंवा डिपार्टमेंट कॅन्डिडेट यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क या ठिकाणी नसणार आहे. ज्या उमेदवारांसाठी परीक्षा शुल्क असणार आहे ते उमेदवार credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे ऑप्शननी payment या ठिकाणी करू शकणार आहात. आता यामध्ये सिलेक्शन प्रोसेस तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम तुमची O M R based test किंवा कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेतली जाणार आहे आणि त्यानंतर फिजिकली ॲबिलिटी टेस्ट म्हणजेच ट्रेड टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. आता कोणकोणत्या पदांसाठी कोणती टेस्ट असणार आहे ते देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो, फील्ड अटेंडंट या पदासाठी सर्वात प्रथम फर्स्ट लेवलला तुमची O M R based test घेतली जाणार आहे आणि नंतर सेकंड लेवलला फिजिकल ॲबिलिटी टेस्ट घेतली जाणार आहे. मात्र बाकीचे जे पद आहे त्या पदांसाठी सुरुवातीला तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेतली जाणार आहे आणि नंतर ट्रेड टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. मित्रांनो, फर्स्ट लेवलची जी टेस्ट आहे ही तुमची शंभर गुणांची असणार आहे आणि ही सेकंड लेवलची जी टेस्ट आहे ही देखील तुमची शंभर गुणांची असणार आहे. मित्रांनो, तुमचं फायनल सिलेक्शन जे केलं जाणार आहे ते फक्त ह्या फर्स्ट लेवलच्या टेस्टमार्फतच केलं जाणार आहे. मात्र त्यासाठी सेकंड लेवलची ह्या ज्या टेस्ट आहे ह्या तुम्हाला क्वालिफाय करणं गरजेचं असणार आहे. त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कशा पद्धतीने सिलेबस असणार आहे. यामध्ये फील्ड अटेंडंट या पदासाठी general knowledge, numerical ability, reasoning ability या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे. तर बाकीच्या जे पद आहे त्यांच्यासाठी तुमचे सब्जेक्ट नॉलेज तुमचं या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. त्यानंतर जनरल नॉलेज, न्यूमेरिकल आणि रिझनिंग ॲबिलिटी या विषयावरती देखील प्रश्न विचारले जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सेकंड लेवलची टेस्ट तुमची फक्त क्वालिफाईंग नेचरची असणार आहे. मात्र तुमचं जे फायनल सिलेक्शन आहे ते फक्त फर्स्ट लेवलमार्फत या ठिकाणी केलं जाणार आहे. बाकी मित्रांनो, दोन्ही लेवल तुम्ही क्वालिफाय केल्यानंतर यामध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील केलं जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करतेवेळी देणार आहे तो चालू स्थितीत असलेलं देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.